श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर थंबनेलवरून कळलं आज गुरुवार आहे, तर तुमच्यासाठी एक छान अशी माहिती मी घेऊन आलेली आहे. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे किंवा त्याचे महत्त्व. तर मी जेवढं पण मला माहीत आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत, तर काही ग्रंथात 53 अध्याय आहे. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलं आहे. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. असे सांगितले जाते की श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे अध्याय. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा यात साधला असून या तीनही उपासनासाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे. इतकेच नव्हे तर श्रीगुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे. तर अशी करावी पारायणाची तयारी. तर तुम्हाला मी आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ हा आहे. तर तुम्हाला पारायण करायचं असेल तर काही नियम अटी आहेत. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय. एक गाय म्हणजे दत्तात्रयांचे कामधेनू असल्याने हा नियम पाळावा. असे सांगितले जाते की पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाची हार, तुळशी, सुगंध उदबत्ती, धूप, कळश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, 1 चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती एक गुरु दत्तात्रयांची आसनाभोवती रांगोळी काढावी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे, प्रमुख दरवाजात तोरण बांधावे, चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी, वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती असावी ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून पारायण सुरुवात करावी किंवा प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अर्थशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्तमंत्र म्हणावा. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम पाळावेत.
तर कोणते नियम आहेत ते मी तुम्हाला सांगते. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवार व सांगता शक्यतो शुक्रवारी करावे, कारण शुक्रवारी हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदनाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्रेचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अर्थशीर्ष वाचून पोथी वाचण्याची सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही आहे. तर हे काही सोपे नियम आहेत. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंतविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशावेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्रास पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. श्री गुरुचरित्र वाचण्याचे पूर्वापार पद्धत. पहिला दिवस अध्याय 1 ते 9, दुसरा दिवस अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते 29, चौथा दिवस अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय 44 ते 53. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसांचा एक पारायण या पद्धतीने करायचा असतो, परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करायचे देखील पद्धत आहे. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतःच खावा. मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपला नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये.
अजून एक असं महत्त्वाची माहिती आहे की श्री गुरुचरित्राचे निष्ठपूर्वक पारायणने अनुभूती पूर्वक साक्षात्कार होतो. हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फल प्राप्ती देते. तर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुमच्या इथे श्री स्वामी समर्थ केंद्र असेल तर तिथे पण तुम्हाला अशी सगळी माहिती भेटेल. आणि आजचा व्हिडिओ इतकाच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉन क्लिक करा. चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.